साधं म्हणणं आहे हैदराबादचं है गॅजेटियर आमचं लागू झालं हे तुम्हाला मान्य आहे का माईक दरम्यान जातात दोन मिनिटात लोकांच्या अडचणीमध्ये प्रश्न नाही येणार त्या माणसानं मोठं काम केलंय हॅलो ते जिल्ह्यात तिथं व्हायला पाहिजे विखे पाटील साहेबाकडे दे विखे पाटील साहेब आमचं हैदराबादचं गॅजेटियर जी अंमलबाजवणी झाली का अंमलबाजवणी करण्यासाठी जी आर काढला का। ओके जी आर याच्यासाठी काढला की अंमलबजावणी करायसाठी एक प्रश्न दुसरा ऐका गॅजेटेअर मधील नोंदीच्या आधारे आम्हाला कोणते प्रमाणपत्र आता दिले जाणार का बरोबर त्या जे काही आपण निकष दिलेले आहेत ती पूर्णता केली नातेवाईक असेल पुढे खापड पंजोबा पंजोबा किंवा कुटुंबातील तुमचं कुणी असेल जेवढे जरी केलं तरी देणार आपण दाखल उदाहरणार्थ क्रमांक एक पराव लय महत्वाचा विषय उगाचा ऐकाकडे नो गोंधळा गोंधळात महापार कंबड मोर्ड समजा हैदराबाद गॅजेट मध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये अंदाजे एक लाख तेवीस हजार अठराशे एक्याऐंशी ते एकोणीसशे एक साले एक लाख तेवीस हजार कुणबी दाखवलेत गॅजेट इयरमध्ये त्याचे पाच पाच पोरं जरी आता म्हणले अठराशे एक्क्याऐंशी पासून हा खूप महत्वाचा विखे पाटील साहेब विषय घाई गडबडीत समाजाचं वाटलं व्हायला नको बार बार मला हे लोक गरिबाचे घेऊन यावं लागते पाच पाच जरी म्हणलं दहा दहा जरी म्हणलं एक लाख तेवीस हजार म्हणलं तरी समजा दीड लाख धरू आपण सहा लाख मराठे छत्रपती संभाजीनगरमध्ये झाले आत्ता गॅजेट इयरचा संबंध आहे एक लाख तेवीस हजार कुंबी आहेत आणि सध्या छत्रपती संभाजी नगरमध्ये एक बी कुंबी नाही मग कुंडी गेले करून याचाच अर्थ एक लाख तेवीस हजार त्या काळाचे म्हणजे आत्ताचे सहा लाख मराठे हे सगळे कुंबी याच पद्धतीनं त्रिसदस्यीय केलेल्या समितीला काम करावं लागन विखे पाटील एक धाराशिव मध्ये सत्त्याण्णव हजार मराठे कुणबी त्यावेळेस दाखवली बीडमध्ये एक लाख बारा हजार दाखवले त्यांचे पाच पाच दहा दहा म्हणलं तरी आता पाच ते सहा लाख मराठे झाले मग ते जर कुणबी होते तर पहिले कुणबी गेले कुठं मराठवाड्यातला मराठा हाच कुणबी आहे विखे पाटील साहेब हा आमच्यासाठीचा खूप महत्वाचा मुद्दा आहे मराठवाड्यातले मराठी हेच कुणबी आहे या जी आरच्या माध्यमातून याच पद्धतीनं गॅजेटियर कलेक्टर साहेब तहसीलदार साहेब नायब ना, तहसीलदार साहेब मुख्य प्राधिकरण याच्यावरती जो काम करणार आहे दोन हजार बाराचा कायदा जो ओबीसी कायद्याला व्हॅलिड करतो त्या कायद्याच्या नुसार तुमची त्रिसदस्य ही समिती यांच्याकडे सुद्धा हे गॅजेटर विखे पाटील साहेब द्यावं लागणारे बरोबर का ना गॅजेटर द्यावं लागणारे आणि मग ते संबंधित त्या गावातले व्यक्ती उदाहरणार्थ एका गावात तीस लोक आहेत अठराशे ए दातड काढणारा दा, नाही गा ना घरी तीस लोक आहेत एका गावात अठराशे एक्क्याऐंशी ते अठराशे एकोणीसशे एक, एक मध्ये आज एका याका एकाला पाच पाच बी म्हणलं तरी तेनापाचे पंधरा दीडशे लोक एका गावाचे त्रिसदस्यीय समितीला असं काम करावं लागल इथले मग कुणबी गेले कुठं त्याचा अर्थ हेच कुणबी आहेत अर्ज करावा उदाहरणार्थ तुम्हाला पाहिजेच असेल तर तू कुणबी आहे पण आज तो मराठा आहे तुझा सात बारा दे तुझा सात बारा दे तो आहे इकडे सात बारा नाही तू कोणाच ते बटन रन करतो त्याचा शपथपत्र दे तुला कुणबी प्रमाणपत्र देतो बरो बरोबर आपण जे म्हणता पाटील साहेब तेच अभिप्रेत याच्यामध्ये याच्यामध्ये तेच अभिप्रेत आहे त्यामुळे अडचण अजिबात नाहीये काही आणि विखे पाटील साहेब ते म्हणते तेच हे मग याच्यात बर हे झाली एक बाजू आता शेत करावं लागेल बरं का पण तुम्हाला सुधारित आणखीन आदेश द्यायचे त्या एक दोन दिवस तुमच्या हातात येईल पण मी लास्टच सांगतो आता आर मा लढण्यावर लय विश्वास ए जी आर फसवणूक करणं येणं जाणं लय मराठीने मुंबईत तुंबिली म्हणून वाटा लावणं हे खूप मी बघितलं जरी तुम्ही फसेल तरी मराठी कदारणार कदार नाहीत मराठी कदारणार का एक भाग झाला दुसरं आता आम्ही कापरे कोपरे बघितले कोणत्या कोपऱ्यात कसं राहायचं का दुसऱ्या बारी नाही फौजा जशा पायथ्याला नेते तशा फौजा पायथ्याला आणून ठोल्यासारखं करू शकतो पण माझी तुम्हाला गपारे मला बोलून द्या माझी विनंती जर कदाचित काही अभ्यासकांचं म्हणणं असेल तर मान सन्मान त्यांचा म्हणून त्यांनी जर आता अंमलबजावणीत झाली पोराय हो आणि अभ्यासकांना सांगतो एवढं बी नव्हतं राहो आपल्या हातात मला लेकराला समजून घ्या यार मी तुमचं वाटलं होऊन असं नाही पावलं उचलणार मला आयुष्यात नाही कमायचं रे काही मला तुम्हाला कमायचंय माझ्या जागर दुसरा असता करोडो रुपयांनी पद कमवून घरी बसलो असता रे जर चुकलंच तर विखे पाटील साहेबाला सांगतो मला उद्या परवा अभ्यासक जर येऊन म्हणले की पाटील इथं इथं फसवणूक इथ झाली तर विखे पाटील साहेब एकच शब्द पाहिजे आम्हाला तुमच्या त्याचा सुधारित एक जे आर काढा नाही मी जयंगी पाटील साहेबांना एवढं सांगू इच्छितो अतिशय विचारपूर्वक या सगळ्या प्रक्रिया आपण पूर्ण केलेल्या आहेत जी आरच्या माध्यमातून तरी त्याच्यामध्ये एखादी शंका उपोषित झाली तर निश्चितपणे आपण माझ्याकडे पाठवा मी त्यांचं समाधान करी त्यांना असं वाटलं नाही ते बदलत्या थोडं शुद्धीपत्रक करायचं तसंही करू काय आमच्या सरकार म्हणले ओके आता प्रश्न सगळे सुटल्या आता शेवटचा राहिला आणि आता लगेच बंद करतो बोलायचं म्हणजे आता उपोषण आपण काय करायचं काय नाही तर ठरूच पण आता एकच राहिला विखे पाटील साहेब आम्ही नाही तिळ तिळ तडपतो गरिबात ल मोठं करायला कधी काय मागत नाही पश्चिम महाराष्ट्राचं गॅजेटच घेतलं तुमचं आणि तर राजावर जबाबदारी टाकली पंधरा ते सात ते महिन्यात गॅजेट लागू करायची मी सोडित नाही मी आहे ना मला विदर्भ सारखा निटाईक मी प्रत्येकाचा प्रश्नाचं उत्तर देतो म्हणजे कुणी देत नाही आजकाल ते म्हणते जाय तिकडे मग घरी तुला शान आहे म्हणून तो समाज मायामाग आहे मी पश्चिम महाराष्ट्र विदर्भ मराठवाडा खानदेश कधी वेगळं बघत नाही पुरा महाराष्ट्र मी एक बघतो म्हणून समाज माझ्या माग आहे काय रिकाड्या कोपऱ्यात बोल ना का रे म्हणून मी माझा एक शेवटचा प्रश्न आहे फक्त विखे पाटील साहेब आम्ही लय तर पडतो गरीबाचे लिकर पैसे नको पद नको तुमचे वा वा करू आम्ही चांगलं करा समजत तुम्ही आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचू सगळ्या आम्हाला काय करत नाही आणि ते सामान साहेब चांगला माहिती आहे आपला का कसं डोक्यावर घेऊन नाचवतो आम्ही एकदा शब्द दिले ना डोक्यावरच घेऊन नाचवतो नाही हलवून देत म्हणलं नाहीच हलून देत तरी दोन फर, फरार राहिले दोन फरार राहिले दोन आले नाही त्यांचे दोन मंत्री आले नाहीत नाही तर त्यांना माहिती आपण शब्द दिल्यावर माग सरकतो का तस तुम्ही तुमचं आयुष्यभर करा काय करायचं आम्हाला आरक्षणाशी मतलं एकच शब्द शेवटचा सांगतो जर याच्यात काही झालं पुन्हा त्या वाशीच्या बोलासारखं जर झालं अभ्यासकाने व केल्यानं वाचेलय आता आता व केलं सुद्धा तोंड आणि डबल जर काही बोलले आणि आता अभ्यासक सुद्धा सगळे म्हणले जे आर सातारा संस्थांचा बरोबर आहे हैदराबाद गॅजेटचा बरोबर आहे केशेतचा बरोबर आहे बलिदान गेलेल्या कुटुंबाचा बरोबर आहे शिंदे समिती सगळ्या व्हॅलिडिटी द्यायचे आदेश काढतील शिंदे समिती रोज काम करणार प्रमाणपत्र सगळ्याचे दिले जाणार अठ्ठावन्न लाख नोंदी ग्रामपंचायतला चिट केल्या जाणार हे सगळं सांगितलंय बलिदान गेलेले जे पैसे आणि नोकऱ्या दिल्या जाणार पण माझा एक प्रश्न वैयक्तिक राहिला आहे जर चार दोन दिवसांनी म्हणले आठ दिवसांनी याच्यात थोडं चूक हे दुरुस्ती करा फसवा फसवीचा अंदाज दिसतोय काय हाय का कोण वाचायचं रात बरं वाचितो काय मला खोडीचे लोक आवडत नाहीत आधी वाचायला दोन घंटे दिलं टायमाला कुणा तरी फोन आला की डबल वाची ती नकार रे नेत्यासाठी जातीचं वाटलं नाकारो पण मीच सांगतो नको राहतो मला माझा शेवटचा तेवढाच एकच शब्द आहे जर म्हणले कदाचित असं झालं तर विखे पाटील साहेब तुमच्या घरात जीव दिवस तर मी उठणार नाही मराठा समाजाचं वाटलं नको आता असं महानशीब आहे अशा मंत्र्यांनी जे आर काढला की मॅड टप्प्यातच मुंबईली दिल्ली जाईन टुपकन उठायच्या ती अजून बसायची आणि पोरावर जरी फसवणूक झाली तर तुम्हाला सांगतो आपण हळूहळू हळूहळू करून तीन करोड मराठी आरक्षणात घातले आणि आता पश्चिम महाराष्ट्राने मराठवाडा सगळा आरक्षणात घातलाय आपण पुरा जर काही राहिलंच तर मग तुमा आज शब्द आहे तुम्हाला जीवा जीव आहे तोवर तुमच्यासाठी लढण गद्दारी करणार नाही आणखीन काय पाहिजे तुम्हाला हे फसीणार फसिल तर फसवून द्या मी म्हणलं का आता लढत नाही छत्रपती शिवराय वारंवार लढले म्हणून स्वराज्य निर्माण झालं एकदाच लढले स्वराज्य निर्माण झालं का मी वारंवार लढण होत असते चूक एखादी तुमच्याकडून होती एखादी मायाकून होती कळा लागतो मला आता तुमच्याकडून एखादी चूक होती एखादी माझ्याकडून पण होती झाली चूक तर आम्ही विखे पाटील साहेब दारात जाऊन बसून त्यांना सांगू याच्या सुधारणा करा या समितीला आदेश द्या त्या कलेक्टरांना सांगा गॅजेट एअरच्या नोंदीनुसार मराठ्यांचे प्रमाणपत्र वाटप सुरू करा किती दिवसापासून सुरू होणे वाटप आदेश किती दिवसात निघत असतो ते नाही मला माहिती आता जी आर आपण आज अप्रूव्ह केला आहे उद्या जी आर इश्यू होऊन आता काढला मी जी आर आता इश्यू होईल आता मग उद्या पुढच्या दोन दिवसामध्ये मी सगळ्या जेल अधिकाऱ्यांना सगळ्या सूचना दोन दिवसात प्रमाणपत्र वाटपाला सुरुवात होईल हैदराबाद नुसार मी म्हणतो आठ दिवस त्याला काय आहे की आता जी प्रक्रिया घालून दिलेली आहे त्या प्रक्रिया ती सुरू करून देऊ त्याला पाहिजे तो अर्ज जमला ना जमला ओके का आता ओके म्हणू हा मग आता काय अडचण नाही ना जुने अभ्यासक पण आलेले ओके ना आता आता का काय ताण नाही ना ओके म्हणले ना आता काय ताण नाही ना हा म्हणजे जुने सुद्धा ज्यांनी आयुष्य घातलं ते सुद्धा हा म्हणले आता मी टेन्शन फ्री हा नसता मी विखे पाटील साहेबांच्या बरोबर घरी जाऊन बसतो तुम्हाला काय करायचं चुकत असतं रे मी चुकत असतो तुम्ही चुकत असता आपल्यासाठी सुवर्ण क्षण आहे मराठवाड्यासाठी आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी आजचा सुवर्ण क्षेन जरंगे पाटलांचं माझ्या घरी केव्हाही स्वागत आहे धन्यवाद चांगल्या आतम... कामासाठी स्वागत राहील तुम्हाला काही चुकीचा मी करतो म्हणून संधी देणार नाही चांगल्या कामासाठी वा ते म्हणले माझ्या घरी यायची तुम्हाला संधी सुद्धा देणार नाही गॅजेटेअरच्या आधारे नोंदी आणि प्रमाणपत्र द्यायला सुरुवात होतील आता माझं शेवटचं म्हणणं आहे झालं शेवटचं झालं मला वाटतं उपमुख आय शांतबासाहेब एक तुम्ही बोल ना काय यार वरचेच नाही बोलता वरचे बंद करा नाही तर खाली ना फेकून आणला मला असं वाटतं विखे पाटील साहेब बाबा साहेब असे सगळेची आले गोरे साहेब आमचे सामंत साहेब ते तर आधीच गोला लावून आले सरप नाईक साहेब हा दंड तुम्ही आमच्या गाड्यावरला दंड टाकलाय जर नाही माफ केला ना तुम्हाला धाराशिवला जाऊनच देत नाही आमच्या तिथून माझ एक विच्छा आहे माझी एक विच्छा आहे सगळ्या जणांनी ऐका मला वाटतं उपमुख्यमंत्री केलं काम सगळं विखे पाटील साहेबांनी त्यांना श्रेय शंभर टक्के दिलं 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 आणि त्यांची मंत्रिमंडळाची टीम पण माझी विचार आहे उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री दादा पवार साहेब आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी उपोषण सोडायला हवं तुमचं आमचं वैर संपलं तुम्ही या हो। येऊ आमची इच्छा आहे आपण आता माझी विनंती काय आता आपण उपोषण सोडून घेऊ शांत बसा शांत शांताबासा ऐका रे शांत राहा शांत राहा शांत राहा उपोषण आता माझी विनंती अशी आहे ऐका ना रे साहेब काय म्हणते नाही आपण आता एक उपोषण सोडू आज आणि ही अंमलबजावणी आम्ही सुरू केली की के एकदा मान्य मुख्यमंत्री मी जवळ येऊन घेतलं माझं पूर्ण ऐकून घ्या माझं पूर्ण ऐकून घ्या सगळं काम माझं पूर्ण ऐकून घ्या आता आपल्या म्हणण्याप्रमाणे सगळे आर आपण तुम्हाला दिलेले आहेत निर्णय केलेत निर्णय प्रक्रिया सुरू केली मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी खरं त्याच्यामध्ये फार प्रयत्न केले त्यांनी मला अध्यक्ष केलं म्हणून मला हे करता आलं आणि म्हणून त्यांचा मी अतिशय आभारी आहे कारण त्यांनी मला संधी दिली आणि सातत्यानं गेले तीन दिवस या सगळ्या माझ्या प्रक्रियेमध्ये मान्य मुख्यमंत्री सातत्यानं पाठपुरावा करतायत माहिती घेतायत मार्गदर्शन करतायत हो मान्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत मान्य उपमुख्यमंत्री अजित दादा आहेत हे दोघेही सातत्यानं ही प्रक्रिया पूर्ण करण्यामध्ये त्यांचं एवढं सहकार्य लाभलं म्हणून तर आम्ही इथपर्यंत आलो जयरंगे पाटील साहेब पण माझी विनंती काय आहे हे अगोदर आपलं ठरलं नव्हतं हो आता ते सगळे बाहेर आहेत आपण जर आता उपोषण सोडलं तर माझं मत काय आहे की विनंती अशी आहे की मग मे बी एखाद्या दिवशी आपल्याला त्यांच्या सभेत भेट घालून देऊ आपण एकदा आल्यानंतर पण आता उपोषण सोडा अशी विनंती आहे आमचं एफराव शांत बसणार आहे आमचं म्हणणं एवढंच आहे ते जरी आले तरी उपोषण आम्ही तुमच्याच हाताने सोडणार ऐका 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 आमचं पण ऐका आता तुमचं ऐकलं आता आमचं पण ऐक त्यांच्यात आमच्या मराठ्यात जी नाराजी येते या निमित्ताने निघून जाईल म्हणून त्यांनी ठिकाणी पण यावं ते, ते जर नाही आले ते जर नाही आले तर ही नाराजी अशीच राहणार नारा हे पण सांग मंत्रिमंडळ उपसमितीचा मी अध्यक्ष म्हणून ते सगळे अधिकार मला दिले होते आणि तुम्हीच सगळं म्हणला नाही नाव आणि आणि मग सगळे मंत्रिमंडळ सदस्य आम्ही त्याच्यामध्ये होतोच म्हणून आता निर्णय होतो म्हटल्यानंतर ते त्यांचाच निर्णय मान्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या लक्षात आमची इच्छा सांगितली मनोजी आमची सगळ्यांची विनंती आपल्याला एवढीच आहे की ज्यावेळी उपसमितीचे सदस्य म्हणून आम्ही काम करतो किंवा अध्यक्ष म्हणून विखे पाटील साहेब काम करतात तर ज्या ज्या बैठका आमच्या होतात त्याची सगळी माहिती आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना देतो आज जो जी आर आम्ही सगळ्यांनी मिळून काढला आहे विखे पाटील साहेब इथे घेऊन आलेले आहेत याला देखील माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि अखिल दादरांची सहमती असल्यामुळेच आम्ही इथं आहे तर आमची सगळ्यांची कारण आम्हाला उपसमिती करत असताना कॅबिनेट मंत्रिमंडळाचे अधिकार माननीय देवेंद्रजींनी ह्या दोघांनी दिले त्याच्यामुळेच विखे पाटील साहेबांना हे करता आलंय तर आमच्या सगळ्यांच्या वतीनं आपल्याला विनंती आहे आपण आपल्या देखील प्रकृतीचा विचार करून आपण हे उपोषण माग घ्यावं ही हो, आपल्याला आम्ही विनंती करतो आमचं एवढंच म्हणणं होतं की त्यांच्यातल्या आणि आमच्यातली नाराजीची कटुता कमी व्हावी म्हणून ते यावा म्हणून नाही मी कत्वाला जाताने उपोषण सोडायला बसलोय कटुता असती ती कमी व्हावा म्हणून नाही आले तर नाही आले असं काही अडचण नाही पराय हो नाही माझी अडचण उपोषण सोडायचं का सोडायचं का फोनवर फिनवर नुसतं बोलत मी उपोषण सोडायचं का सोडायचं का नाही काय म्हणते थांबा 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 शांत वा शांत अरे तुम्ही नीट शांत ते सांगितलं तर नीट होईल नाही तर फालतू पाना केला तर निघा घरी मग नीट सांगा त्यांचं म्हणणं असं आहे मुख्यमंत्री उपोषण सोडायला आण म्हणून ते तो उपोषण सोडायचं नाही आपल्यासाठी आपलं काम महत्वाचं आहे तुमच्यासाठी मी महत्वाचं आहे का तुम्हाला फालतो पाना करायचा मग मी महत्वाचं आहे ना यांच्या हाताने गोयना उपोषण सोडायचं आपल्याला गॅजेट पाहिजे होता आपल्या लेकराचा कल्याण झाला गेला विषय खड्ड्यात नाही म्हणण्याचा उद्देश ते होता मी जाणून घेतो म्हणून तर पोरं येत ते नाही म्हणले की आपण लगेच म्हणायचं असं नाही नाही कमून म्हणतेत त्यांचं म्हणणं काय सगळं ऐकून घेत पट्ट्यायचं म्हणून पट्टे मासंग त्यांचं म्हणणं होतं मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री हे यावत मग उपोषण सोडू पण आपला उद्देश काय आहे मराठा आरक्षण ते मिळालं पाल एखादा येत नाही